नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. श्रीराम मंदिर निधी समर्पण समिती Dhule कार्यालयाचं धर्माचार्यांच्या हस्ते उद्घाटन. कामगार आणि शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी मोर्चा, जयप्रकाश छाजेड. भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी गणेशपुरी गाव विकासापासून कोसो दूर. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 10-11 मधील रस्ता डांबरीकरणाचा खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या हस्ते शुभारंभ. पेट्रोल डिझेल दरवाढ विरोधात धुळ्यात भडका आंदोलन. आणि राजवाडे संशोधन मंडळाला जिल्हाधिकाऱ्यांची सदिच्छा भेट. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. समस्त हिंदू धर्मियांचं आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीरामांचं अयोध्येत भव्यदिव्य असं मंदिर निर्माणाचं कार्य सुरू झालंय. या मंदिराच्या निर्माणात समस्त देशवासियांचा सहभाग असावा या उद्देशाने श्रीराम मंदिर निधी संकलन अभियान देशभरात राबवलं जात आहे. या अनुषंगानं धुळ्यातही श्रीराम मंदिर निधी समर्पण गठीत करण्यात आलं असून या समितीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रभू श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली. धर्माचार्य व महानुभाव यांच्या हस्ते आज रविवार दिनांक 27 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता Dhule शहरातील गल्ली नंबर 4 बांबू गल्लीमधील परशुराम संकुल येथे हे कार्यालय सुरू करण्यात आलं. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्रांतर्गत श्रीराम मंदिर निधी समर्पण समिती Dhule जिल्हा या नावाने हे कार्यालय सुरू करण्यात आलं. निधी संकलन अभियान दिनांक 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या महिनाभरात राबविले जाणार असून शहरातील प्रत्येक घरापर्यंत संपर्क करून सर्वसामान्य नागरिकांपासून ते व्यापारी उद्योजकांपर्यंत यथाशक्ती निधी संकलित केला जाणार आहे. यात 10 रुपयांपासून 1000 रुपयापर्यंतच्या निधीसाठी कुपन तर 2000च्या पुढील निधीसाठी पावती अशा स्वरूपात निधी संकलित होणार आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन निधी समर्पणाचा पर्याय देखील उपलब्ध असणार आहे. जिल्हाभरातून जमा होणारा निधी स्टेट बँकेत असलेल्या श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र या खात्यात दररोज भरणा केला जाणार आहे. तर निधी संकलनासाठी साधारण 2000 कार्यकर्ते सेवा देणार असल्याचं सांगण्यात आलं.
Dhule जिल्हा कार्यालयाचं राम जन्मभूमी निधी संकलन कार्यालयाचं उद्घाटन सर्व धर्माचार्य आणि महानुभाव यांच्या शुभ हस्ते आहे. हे उद्घाटन आज झालं. कार्यक्रम जरी छोटेखानी असला तरी याच्यातून फार मोठा इतिहास हा घडणार आहे. अनेक हिंदूंचं अनेक वर्षांपासूनचं स्वप्न आता पूर्तीला जात आहे. या स्वप्न म्हणजे श्रीराम मंदिर उभं करणं. हे राम मंदिर उभं करण्यासाठी दलित, शोषित, पीडित, वंचित पासून तर धनाढ्य सर्वांपर्यंत सामाजिक लोकांपर्यंत या
सर्व राम भक्तांना आव्हान आहे, कृपया कार्यालयाच्या डाव्या बाजूने वर येऊन आपण मध्ये आसनस्थ व्हावं. सर्व राम भक्तांना आव्हान आहे.
सर्वांचं उद्बोधन आणि सर्वांचा सहभाग होईल याच्यासाठी अभियान चालणार आहे. सर्व राम भक्त घरोघरी जाऊन या अभियानाची सुरुवात करतील आणि मोठ्या प्रमाणात समाजाला सहभागी करतील. जय श्रीराम.
केंद्र शासनाने केलेले कामगार शेतकरी विरोधी कायदे राज्यात लागू न करण्यासाठी महाविकास आघाडीने तातडीने विधानसभेचे अधिवेशन बोलावे. कामगार शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी इंटकतर्फे मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती इंटकचे अध्यक्ष जयप्रकाश छाजेड यांनी पत्रकार परिषदेत दिली. जयप्रकाश छाजेड म्हणाले की अनेक उद्योग व्यावसायिकांनी कामगारांना कामावरून कमी केलं आहे. कॉर्पोरेट घराण्याच्या सोयीसाठी केलेले कायदे राज्यात लागू होणार नाही असे महाविकास आघाडीने जाहीर करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या किमान समान कार्यक्रमात राज्यातील श्रमजीवी वर्ग व कामगारांच्या प्रश्नांचाही उल्लेख होणे गरजेचे आहे. केंद्रीय इंटक ही जगातील मोठी संघटना असतानाही कामगार विषयक शासकीय समित्यांमध्ये इंटकला डावलले जात आहे. माथाडी बोर्डाच्या फेररचनेत कामगार प्रतिनिधी म्हणून इंटकला डावलण्यात आले असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. यावेळी Pramod Sisode, S Q. Jhama, Kailas Kadam, Mukesh Tigote, Diwakar Dalvi, Dattatray Gutte, K. K. Singh, P. K. Raman, Vaibhav Patil, Sangeeta Raul आदी उपस्थित होते.
शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे.
आणि गेले 6 वर्ष सलग कामगारांचं देशव्यापी आंदोलन चालू आहे. अनेक संप झालेत, कामगारांचे अनेक संप झाले. गेल्या 26 नोव्हेंबरला देखील देशव्यापी मोठा संप झाला, धरण्याचा कार्यक्रम झाला, अनेक कार्यक्रम झाले. या केंद्र सरकारने शेतकऱ्यांचे जे कायदे केलेले आहेत आणि कामगारांचे 29 कायदे रद्द करून त्याच्याऐवजी फक्त 4 कायदे लेबर कोड म्हणून बनवले. यामुळे या देशातला कामगार, या राज्यातला कामगार हा एक जमातच विस्थापित होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण परमनंट कामगाराला टेम्पररी करण्याचं कायद्यात तरतूद केली आहे. म्हणजे किती उलट पद्धतीने काम चालू आहे याचं लक्षात घ्या की पूर्वी आम्ही जेव्हा कायदे केले, काँग्रेस सरकारने कायदे केले, तेव्हा टेम्पररी कामगाराला संरक्षण देऊन परमनंट करण्याचा निर्णय घेतला आणि या सरकारने परमनंट कामगाराला टेम्पररी करण्याचा निर्णय घेतला. एक दोन तीनच मी त्यातल्या भयानक गोष्टी सांगतो की ज्या तुमच्या सर्वांशी निगडीत आहेत. आपल्या कुटुंबात तरुण मुलं असतील, भाऊ असतील, हे असतील, कुठल्याही कामगाराला एक नवीन तरतूद त्यांनी केली, fix time employment, FT. Fix time एम्प्लॉयमेंटमध्ये समजा एखादा इंजिनियर आहे आणि तो BE होऊन बाहेर निघाला, उदाहरणादाखल सांगतो, त्याला पत्र देतील एक की तुझी नोकरी अमुक तारखेपासून अमुक तारखेपर्यंत, 2 वर्षांनी या तारखेपर्यंत तुझी नोकरी आहे. विदाऊट नोटीस नोकरीचा तारीख संपली की तो घरी निघून जाईल. म्हणजे मालकाला वाटेल त्या पद्धतीने त्याच्या नोकरीची हे राहील, पिरियड राहील आणि मालकाला वाटेल त्या पद्धतीने पगार राहील. कारण जसं वय वाढत जाईल तसं घरातल्या जबाबदाऱ्या वाढल्या, म्हणजे नोकरी करता तडजोड करायची जेव्हा वेळ येईल तेव्हा मालकाचा फायदा आणि कामगारांच्या आयुष्याचं नुकसान. आणि मग आपल्याही घरामध्ये भाऊ बहीण कोणी ना कोणी असतील ज्यांना नोकरी करायची आहे, त्यांचं भविष्य याच्याशी निगडीत आहे, म्हणून हा विषय तुम्हाला मी आता सांगितला.
सर्वांगीण विकासाच्या घोषणा शासन जरी करत असलं तरी आज काही गावे आहेत ते सर्वांगीण विकासापासून वंचितच आहे. त्यामुळे गाव विकासाचा निधी कुठे जिरतो हा प्रश्न सध्या नागरिक विचारत शासनाचं लक्ष वेधून घेत आहे. गाव विकासाच्या घोषणा शासन, प्रशासन, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आदी स्तरातून होत असतात. मात्र या घोषणा घोषणाच असल्याचा अनुभव नागरिकांना येत आहे. कारण शासन फक्त घोषणा देतात, मात्र त्याची अंमलबजावणी करत नसल्याची खंत नागरिक व्यक्त करताय. याला भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी गणेशपुरी गाव देखील अपवाद नाही.
कारण भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी गणेशपुरी या गावाचा विकास म्हणावा तसा झाला नाही. याकडे स्थानिक ग्रामपंचायत देखील दुर्लक्ष करीत आहे. यासाठी स्थानिक प्रशासनाचं तथा शासनाचं लक्ष वेधून गावाचा सर्वांगीण विकास व्हावा या मागणीसाठी गावातील रहिवासी गावातील देवीच्या मंदिरासमोर दिनांक 20 डिसेंबरपासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. या आमरण उपोषणाचं नेतृत्व येथील युवा नेते अविनाश राऊत हे करत आहे.
ठाणे जिल्ह्यातले एकमेव तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ आहे, पण आजपर्यंत इथे 12/2002 पासून इथे तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ जाहीर केलं, पण अजून एकही योजना किंवा एकही पॅकेज महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेलं नाही आहे. पाण्याची समस्या इथली 15 वर्षापासून आहे, रस्त्याची समस्या 15 वर्षापासून आहे आणि आरोग्याची समस्या पण 15 वर्षापासून आहे. शासन दरबारी आजपर्यंत 18 वर्ष या सगळ्या गोष्टींसाठी पाणी आणि पर्यटन, यात्रास्थळ, सगळं आरोग्य याच्या सगळ्या सुविधा मिळाव्या म्हणून गेले 12 वर्ष, 12 ते 18 वर्ष मी फॉलोअप घेतोय, पण कोणताही उत्तर न मिळाल्यामुळे आणि सरकारची उदासीनता, प्रशासनाची उदासीनता याच्या विरोधात आज मी हा उपोषणाचा निर्णय घेतला आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस.
आंबे की जय. वज्रेश्वरीचे लाडके भूमिपुत्र अविनाशजी राऊत हे गेले 3 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. या 3 दिवसात या 3 गावाच्या विकासासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. अविनाशच्या नावाप्रमाणे ते कार्यरत आहेत. अविनाशचे नावाच्या पद्धतीप्रमाणे ते अविनाश म्हणजे भ्रष्टाचाराचा नाश व विकासाची सुरुवात. अविनाशचे या गावावर असणारे नितांत प्रेम, आज माझ्या गावात एवढे मोठे हॉस्पिटल असून सुद्धा आम्हाला काही झालं तरी बाहेर जावं लागतं. अंबाडी, वसई, विरार या ठिकाणी जावं लागतं. तिथे एकही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही हॉस्पिटलमध्ये. तर असा आणि पाणपोई नाही, भक्तांसाठी टॉयलेट नाही. भक्त लोक वरतून दर्शन घेऊन आले की आम्हाला विचारतात, ताई टॉयलेट कुठे? लज्जास्पद गोष्ट आहे. वज्रेश्वरी गाव हे पर्यटन क्षेत्र आहे म्हटल्यानंतर तिथे सुविधा पाहिजे. कुठल्याही गोष्टीची सोयी सुविधा नाही तर कसं काय होणार आहे? आणि मागच्या वेळेला सुद्धा गेल्या 10-20 वर्षापूर्वी अविनाशजी राऊत हे रस्त्याच्या कामासाठी सुद्धा उपोषणाला बसले. म्हणजे शासनाला सवय झालेली आहे की काय आमच्या विकासासाठी की एखाद्याने उपोषणाला बसावं आणि मगच आम्ही तुमच्याकडे लक्ष द्यावं, अशा प्रकारे हे झालेले आहे. म्हणजे ह्या मुलाचं इतकं म्हणजे धैर्य आणि चिकाटी आहे की खूपच गावासाठी तर खूप करतो, स्वतःसाठी तर नाहीच आहे, गावाच्या विकासासाठी, तिन्ही गावाच्या विकासासाठी त्याचे प्रयत्न चालू असतात. अशा ह्या मुलाला माझ्याकडनं व शासनाकडनं काहीतरी पाठबळ मिळावं आणि त्याला यशस्वी होऊ द्यावं ही ईश्वरी चरणी प्रार्थना आहे. एवढे बोलून मी दोन शब्द बोलतो. जय हिंद.
माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रयत्नाने धुळ्यातील नटराज टॉकीज ते राजेंद्र सुरीनगरच्या बोर्डपर्यंतच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ स्वतः खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते आज पार पडला.
या शुभारंभाप्रसंगी महापौर चंद्रकांत सोनार, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपा महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, हिरामन गवळी, नगरसेवक प्रदीप करपे, देवेंद्र सोनार, भिकन वराडे आदी भाजपाचे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार डॉक्टर सुभाष भामरे म्हणाले की महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते की Dhule महानगरपालिका निवडणूक जास्तीच्या मताधिक्याने निवडून विजय मिळवला तर मी रस्ते विकासासाठी 100 कोटी धुळ्याला देईल. त्याला अनुसरून भाजपाने Dhule मनपावर भाजपाचा झेंडा फडकवून यश मिळवलं आणि माजी मुख्यमंत्री फडणवीस यांनी 100 कोटी रुपयांचे रस्ते बांधण्यास सुरुवात केली. त्यातला हा रस्ता असून त्याचं काम प्रगतीपथावर होऊन आज Dhule डांबरीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. याचबरोबर Dhule शहरातील विविध प्रभागातील रस्त्यांची कामे चालू आहेत. त्या शहरातील प्रत्येक घरातल्या स्वयंपाक रूममध्ये गॅस पुरवण्यात येणार आहे. यासाठी गॅस लाईनचंही काम पूर्णत्वास येऊन येत्या 2 आठवड्यात त्याचंही उद्घाटन होणार असल्याचं खासदार भामरे यांनी सांगितलं. तसेच भाजपा महानगर प्रमुख अनुप अग्रवाल यांनीही शहरात होणाऱ्या विकासासंदर्भात माहिती दिली.
महापालिका प्रचंड मताधिक्याने निवडल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी शब्द दिल्याप्रमाणे महापालिकेत जर कधी यश मिळालं तर 100 कोटी रुपये मोठमोठ्या रस्त्यांसाठी या शहरासाठी देऊ, त्याचप्रमाणे 170 कोटी पिण्याच्या पाण्यासाठी देऊ. आणि या Dhule शहरातील लोकांनी विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या हातात सत्ता दिली आणि म्हणून सतत आम्ही पाठपुरावा करत 100 कोटी रुपये या मोठ्या रस्त्यांसाठी मिळवलेत. आणि त्याच्यातला हा जो नटराज टॉकीज राजेंद्र सुरीनगरपर्यंतचा रस्ता आहे याच्या डांबरीकरणच्या कामाला सुरुवात होते. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कधी नव्हे इतक्या मोठ्या प्रमाणात 600 कोटी रुपयाचे कामं चालू झालेले आहेत. आणि पिण्याच्या पाण्याचं सुद्धा काम अतिशय जोरात चालू आहे. तुम्ही साखरे रोडला जाऊन या, ते पाईप टाकायचं काम अतिशय जोरात चालू आहे. आणि वर्षभरात एक काम पूर्ण झाल्यानंतर जो शब्द दिला आहे दररोज पाणी द्यायचा, ते स्वप्नपूर्ती निश्चितच होणार आहे. परंतु कुठलंही काम म्हटलं तर वेळ लागतो, शासकीय रीतीप्रमाणे वेळ लागणारच, परंतु त्या ठेकेदाराला जी मुदत दिली आहे त्या मुदतीप्रमाणे अतिशय जोरात काम चालू आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न सुटे आणि 150 कोटी रुपयाचे देवपूरमध्ये भूमिगत गटारीचं काम मोठ्या जवळजवळ संपायला आलेलं आहे आणि ते जे रस्ते खराब चालू झालेले आहेत ते दुरुस्तीचं काम सुरू झालेलं आहे. अशा रीतीने महापालिकेच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणात विकासाचे काम सुरू झालेले आहेत. लाईनचा शुभारंभ या शहरातील प्रत्येक गृहिणीच्या स्वयंपाकघरात पाईपने गॅस पुरवण्याचा शब्द आम्ही दिलेला होता. येत्या 2 आठवड्यात त्याचं उद्घाटन होईल, त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना बोलू आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून Dhule शहरात गॅसने पाईपने गॅस दिला जाईल. त्याचप्रमाणे सगळ्या रिक्षांना CNG gas पुरवण्यात येईल आणि MIDCच्या इंडस्ट्रीला सुद्धा CNGचा गॅस पुरवण्यात येईल.
आणि प्रभाग क्रमांक 10 आणि 11 अशा दोन प्रभागांना जोडणारा आणि मुख्य रस्ता या कॉटन मार्केट परिसरातील गेल्या 30 वर्षापासून जो बॅकलॉग या शहराला आहे तो या 2 वर्षात आम्ही भरून काढायचा प्रयत्न करत आहोत. गेल्या 2 वर्षात आमची सत्ता महापालिकेत आली. या 2 वर्षात जवळपास 550 ते 600 कोटीचे कामं आम्ही मंजूर करून आणले आणि या 2 वर्षात ते कामं आता प्रगतीपथावर दिसायला लागले. पाण्याचा प्रश्न आम्ही जरूर शब्द दिलेला आहे, एक दिवसाआड किंवा रोज पाणी देऊ आणि तो आम्ही 5 वर्षाच्या आत देऊ. ज्याला लगनघाई झाली असेल त्यांनी मागचे इतके वर्ष बघून घ्यायचे का किती दिवस पाणी मिळालं. आमच्या काळात कामं चालू आहेत. राहिला 136 कोटीचा विषय, तो काम मुदतीत झाला नाही हे आम्हाला मान्य आहे, परंतु काही तांत्रिक अडचणी असतात, काही ठिकाणी काही प्रॉब्लेम आले, जलकुंभ बांधून झाले. अगोदर जलकुंभ बांधले गेले पाहिजे होते, परंतु अगोदर त्या पाईपलाईन टाकल्या गेल्या, म्हणून या तांत्रिक अडचणीमुळं त्या कामाला अडचण आली. जसं आम्ही सत्तेत बसलो, पाईपलाईन टाकायचं काम पहिले बंद केलं आणि जलकुंभांचे कामं पूर्ण करायला लावले. आता जलकुंभाचे कामं पूर्ण झालेले आहे, 70% जलकुंभांना जोडणी झालेली आहे. येणाऱ्या 2 महिन्याच्या आत ते 136चं काम आम्हीच संपवू आणि ते संपल्यानंतर अक्कलपाड्याची जी योजना आहे त्याच्याने या शहराला पाणी येईल, त्याला थोडा वेळ लागेल आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही जागत आहोत, आम्ही काम करत आहोत, रस्त्यांचे कामं चालू आहेत. जे लोक विनाकारण ताशेरे ओढतात त्यांनी याचा विचार करावा का याच्या पहिले त्यांनी काय तीर मारलेत आणि काय गुळ खिलवलेले आहेत या शहरात. आमच्या काळात एवढे कामं चालू आहे प्रत्येक भागात, प्रत्येक प्रभागात, असं एकही प्रभागात नाही का तो भाजपचा प्रभाग असो, राष्ट्रवादीचा असो, मुस्लिम एरिया असो, कुठलाही भाग असो, या शहरात प्रत्येक भागात महापालिकेच्या माध्यमातून कामं चालू आहेत. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे का फक्त नकारात्मक सोच करून, नकारात्मक विचार करून या जनतेची दिशाभूल जे पुढारी करतात त्याला बळी पडू नका. जे खरोखर कामं चालू आहेत ते कामं बघा आणि नंतर तुमचा निर्णय घ्या. एवढंच बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडणारी पेट्रोल डिझेल दरवाढ कमी व्हावी या मागणीसाठी धुळ्यात राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे शहरातील क्युमाइन क्लबसमोर भडका आंदोलन करून केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ होत असून सर्वसामान्यांना चांगलीच झळ बसत आहे. यातच याचा त्रास स्वयंपाकघरातील गृहिणींना होत आहे. म्हणून आज महिला वर्गामध्ये संतापाची लाट उसळली आहे. कारण कोरोनाच्या लॉकडाऊन काळात सर्वसामान्यांची आवक मंदावली असताना देखील केंद्र सरकार पेट्रोल डिझेलची दरवाढ करून सर्वसामान्यांची गळचेपी करतंय. या कारणास्तव राष्ट्रवादी महिला काँग्रेस संतापली असून सदर दरवाढ कमी व्हावी यासाठी आज शहरातील क्युमाइन क्लबसमोर भडका आंदोलन करून तथा चुल्यावर भाकरी टाकून केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षा ज्योती पावरा, ज्योती मराठे, लता पाटील, डॉक्टर सुवर्णा शिंदे, मीनाक्षी पाटील, प्राजक्ता देसले, सरोज कदम, रश्मी पवार, संजीवनी पाटील, मालती पाडवी, भारती बोरसे, वैशाली खैरनार, तरुणा पाटील, संगीता पाटील, माधुरी पाटील आदी महिला सहभागी झाल्या होत्या.
शहर अध्यक्ष सरोजताई कदम, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष ज्योतिताई पावरा, आम्ही माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाने तसेच चाकणकर मॅडम यांच्या आदेशाने आज गॅस सिलेंडर विरुद्ध, गॅसच्या महागाई विरुद्ध आम्ही आंदोलन करीत आहोत केंद्र शासनाच्या विरुद्ध. गेल्या 2 वर्षापासून गॅसच्या किमती या प्रचंड वाढलेल्या आहेत आणि त्या सर्वसामान्यांना न परवडण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत. कारण रेशन दुकानामध्ये रॉकेल बंद करून टाकलेले आहे, लाकडं भेटत नाहीये. सर्वसामान्य जनता गेल्या वर्षभरापासून कोरोनामुळे होरपळून निघत आहे. त्याच्यामुळे आम्ही केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो. त्यांनी दरवाढ लवकरात लवकर कमी करावे, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करत आहोत. जय हिंद.
केल्याने होत आहे ते आधी केलेच पाहिजे या वाक्याची प्रचिती जिल्हाधिकारी संजय यादव यांनी Dhule शहरातील राजवाडे संशोधन मंडळाच्या भेटीप्रसंगी उपस्थित मान्यवरांना आणून दिली. Dhule शहरातील राजवाडे संशोधन मंडळाने जो ग्रंथसंपदेचा ठेवा मांडला आहे तो खरा प्रेरणा देणारा आहे. तसेच येथील साहित्याचा जो काही भंडार आहे तो देखील उपयुक्त आहे व तो अधिकाधिक लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल यासाठी संशोधन मंडळातर्फे प्रयत्न केले जात आहे. त्यामुळे धुळेकरांनीही या राजवाडे संशोधन मंडळास भेट देऊन या साहित्याचा, या ग्रंथसंपदेचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं.
त्यामध्ये आम्हाला हे इतक्या सुंदर पद्धतीने हा एवढा मोठा गौरवशाली ठेवा आपला आपण दाखवला, त्याबद्दल मी आपला आणि मंडळाचा आभार मानतो. खूप काही करण्यासारखं आहे, बोलण्यासारखं कमी आहे, करण्यासारखं जास्त आहे. त्यामुळे जे काही करायचं आहे ते करून दाखवावं आणि मग बोलावं, एवढंच मी आज या निमित्ताने इथं माझ्या भावना व्यक्त करतो. आणि हा जो गौरवशाली ठेवा आपला आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन जास्तीत जास्त लोकांना याच्यापासून प्रेरणा घेऊन आपण काय आहोत खरे, आपण किती संपन्न आहोत हे जगाला देखील दाखवून द्यावं, याची सुरुवात आपण या निमित्ताने इथून करू, एवढंच माझं मनोदय व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. श्रीराम मंदिर निधी समर्पण समिती Dhule कार्यालयाचं धर्माचार्यांच्या हस्ते उद्घाटन. कामगार आणि शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी मोर्चा, जयप्रकाश छाजेड. भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी गणेशपुरी गाव विकासापासून कोसो दूर. धुळ्यातील प्रभाग क्रमांक 10-11 मधील रस्ता डांबरीकरणाचा खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या हस्ते शुभारंभ. पेट्रोल डिझेल दरवाढ विरोधात धुळ्यात भडका आंदोलन. आणि राजवाडे संशोधन मंडळाला जिल्हाधिकाऱ्यांची सदिच्छा भेट. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.